शिवजयंती सोहळ्यात गरीब शेतकऱ्याच्या मुलीचे लावण्यात आलं लग्न. नांदेडच्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवानं जोपासली सामाजिक बांधिलकी. नांदेडमध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सवात एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न लावून देण्यात आलंय. मालेगाव इथल्या शिवानी कैलास इंगोलेचा धामदारी गावातील रतन दत्ता कदम यांच्याशी विवाह लावण्यात आलाय. या वधूवरांचे वडील अल्पभूधारक शेतकरी आहेत. शिवजयंतीसारखा दुसरा मुहूर्त नाही असं म्हणत यातील नवरदेव आनंदाने या लग्न सोहळ्याला सामोरे गेलाय. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक शिवश्री डॉक्टर साहेबराव खंदारे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला मान्यवरांसह मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान आयोजकाच्या वतीनं नवीन मोंढा ते शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली होती. याबाबत संकेत पाटील काय म्हणाले पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी nanded जिल्हा प्रतिनिधी अहमद शेख. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
अनाठायी खर्च न करता अतिशय कमी खर्चामध्ये हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. यामधून समाजाचा निश्चितच उन्नतीचा मार्ग आपल्या समाजाला सापडेल.
या ठिकाणी दोघांनी नवरा नवरीने मिळून एक शपथ घ्यायची आहे. ती शपथ.
लग्न झालंय, काय आपलं नाव सांगा काय?
आमचं बॅकग्राऊंड म्हणजे आम्ही खेडेगावातले दोन तरुण आहोत. वेल एज्युकेटेड आहे, ग्रॅज्युएशन शिक्षण चालू आहे, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. तर आम्ही एक तरुणांना आदर्श द्यावा या, या उद्देशानं आम्ही लग्नात खर्च करू शकलो असतो, पण आपल्या राजाच्या इतिहासामध्ये असं कुठेही नव्हतं की लग्नामध्ये वायफळ खर्च करावा. अं, मा- महाराजांच्या पूर्ण मोहिमा या देखील असं काही कुठले मुहूर्त वगैरे काढून नव्हत्या. त्या निमित्तानं आम्ही असा प्रयत्न केला नवतरुणांना यासाठी की एकोणीस फेब्रुवारी आपल्या राजाची जयंती आणि त्या निमित्तानं आपल्या nandedमध्ये सगळ्यात मोठा कार्यक्रम शिवविवाह समिती दरवर्षी राबवत असतो. आणि यावर्षी योगायोगानं आमचं जमून आलं आणि आम्ही हा निर्णय घेतला की एकोणीस फेब्रुवारीलाच आपलं लग्न करायचं. आम्ही दोघांनी एकच लग्न.
आपण काय संदेश देणार या
मी अं, नवतरुण मंडळी हे संदेश देणार की असा वायफळ खर्च न करता आपल्या महापुरुषांच्या जयंतीमध्ये किंवा एखाद्या अशा सणामध्ये आपलं अं, लग्न विवाह जो असतो तो संपन्न करून अं, नवतरुणांना हे संदेश आहे.
माझे नाव शिवानी कैलास इंगोले. मी आता ग्रॅज्युएशन करत आहे आणि
ताई, आज तुम्ही शिवजन्म जन्मोत्सवानिमित्त लग्न केलं आहे, काय संदेश देणार?
मी मी सगळ्यांना हे संदेश देणार की जास्त खर्च न करता आपण
मधुकर मामा देशमुख आपण सन्मान सत्कार करायचा आहे.
प्रथम या ठिकाणी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी गेले तीस वर्ष झालं या नवा मोंढा भागामध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व तेहतीस कक्षाच्या वतीने या ठिकाणी सार्वजनिक शिवजन्मोत्सव मोठ्या थाटा माटामध्ये वैचारिक मेजवानीसह या ठिकाणी साजरा करण्यात येतो. त्याच पद्धतीनं याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अत्यंत थाटामाटामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात येतो. त्याचबरोबर nanded शहरामध्ये तमाम शिवभक्त आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करत आहेत. या आमचा आम्ही जे जन्मोत्सव साजरा करतो त्याच्यामध्ये काही विशेष अशा घडामोडी आहेत. एक म्हणजे आम्ही विविध अशा पद्धतीच्या स्पर्धा घेतल्या, जेणेकरून नवयुवकांमध्ये, नव तरुणांमध्ये एक वेगळ्या पद्धतीची त्यांची कलागुण आहेत ते बाहेर आले पाहिजे, त्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आर्चरीची स्पर्धा घेतली आम्ही, त्याचबरोबर मॅरेथॉनची स्पर्धा या ठिकाणी घेतली होती. या शिवजन्मोत्सवामध्ये या ठिकाणी आता साहेबराव कंडारे सर यांचं व्याख्यान या ठिकाणी चालू आहे. अत्यंत मोलाचे असे मार्गदर्शन त्यांच्याकडून आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहे. त्याचबरोबर कुठेतरी आपल्या समाजातील गोरगरीब लोकांचं आपण कल्याण केलं पाहिजे, जेणेकरून एक शिवजयंती केल्याचं चांगलं फलित या ठिकाणी निघालं पाहिजे. म्हणून शिवजन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी आम्ही शिवानी इंगोले व रतन कदम यांचा या ठिकाणी शिवविवाह म्हणजे लग्न या शिवजन्मोत्सवाच्या वतीने आम्ही आमच्या खर्चातून या ठिकाणी त्यांचं लग्न आम्ही या ठिकाणी लावला. हे एक सगळ्यात महत्वाचा उपक्रम या ठिकाणी आम्ही शिवजन्मोत्सवाच्या निमित्त या ठिकाणी घेतला होता. या शिवजन्मोत्सवासाठी आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी मदत केली आणि ज्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या शिवजन्मोत्सव समितीचे कमलेश कदम अध्यक्ष असतील, स्वागताध्यक्ष कल्पनाताई चव्हाण असतील, त्याचबरोबर सुमित्राताई सुमित्राताई वडदकर असतील आणि ज्येष्ठ मार्गदर्शक या सर्वांनी आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीचे मोलाचे मार्गदर्शन केलं आणि दात्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी मदत केली. त्या सर्वांचे आम्ही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि जय जिजाऊ, जय शिवराय.